महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
2024 विधानसभा निवडणूक मतदान केंद्रावरील उपविभागीय प्रांत अधिकारी यांनी मतमोजणीचा अहवाल सांगितला. तसेच 44 249 सोलापूर शहर मध्य अंतिम आकडेवारी व विजयी उमेदवार यांना प्रमाणपत्र देण्यात आले.
EVM व पोस्टरची मत एकूण मिळाली उमेदवार न्यायामध्ये पुढील प्रमाणे: आडम नरसय्या नारायण 6816, चेतन पंडित नरोडे 16,385, देवेंद्र राजेश कोटे 1,10,278, प्राध्यापक सुभाष खंडेराव गायकवाड 614, खिजर कुद्दूस पिरजादे 245, फारुख मकबूल शाब्दी 61,428, मनीष मधुकर कोमके 241, रविकांत रेवप्पा बनसोडे 141, श्रीनिवास रंगप्पा संगेपार 1563, तोफिक इस्माईल शेख 974, दत्ता विठ्ठल थोरात 193, देवीदास शंकर दुपारगोडे 105, प्रदीप नीलकंठ सर्जन 87, मनीष सुभाष गायकवाड 347, योगेश सुभाष सिद्धगणे 182, रवी सायना मेहत्रे नायक 372, ॲडव्होकेट रोहित मोरे 198, विक्रम उत्तम कसबे 86, MD Saipan Shaikh 512, Sandeep Shankarrao Wadke 233, वरीलपैकी एकही नाही 557. एकूण मोजण्यात आलेली पोस्टल व EVMवरची मते 2,01,557, पोस्टरची रिजेक्टेड मध्ये 77. या दोन उमेदवारांमध्ये देवेंद्र राजेश कोटे यांना 48,850 मतांची लीड आहे. त्यामुळे मी निवडणूक निर्णय अधिकारी 249 सोलापूर शहर मध्य मतदारसंघ असे जाहीर करतो की श्री देवेंद्र राजेश कोटे हे विधानसभा 249 सोलापूर सिटी सेंट्रल मतदारसंघातून वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी माढा प्रतिनिधी हनुमंत मुस्तद, माढा, सोलापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.